नमस्कार. आज आपण बोलूया मणिपूर चक्र. आणि हे चक्र जागृत झालं ना तर पैसा वाहू लागतो. हे मणिपूर चक्राचं रहस्य आहे. आणि हे सहज कसं उघडावं ह्याबद्दल मी तुम्हाला माहिती देणार आहे. तर जरी मी आज म्हटलं तुम्हाला की मणिपूर चक्र उघडलं तर पैसा वाहू लागतो, पण तरी पण मी इथे धन किंवा पैशाबद्दल बोलायला आलेली नाहीये. कारण ह्या धनासोबत बोलायला लागलं ना की म्हणजे कसं जग शतकानुशतक बोलत आहे, पण मी त्या धनाबद्दल बोलण्यापेक्षा मी तुम्हाला त्या स्रोताबद्दल सांगायला आली आहे, जिथून धन जन्माला येतं, जिथून समृद्धी वाहते, जिथून शक्ती उगम पावते. तुम्ही आयुष्यभर ऐकलं असणार की धन मेहनतीने मिळतं, संघर्षाने मिळतं, नशिबाने मिळतं. पण मी तुम्हाला सांगते, हे सगळं अर्ध सत्य आहे. आणि हे अर्ध सत्य हे सर्वात धोकादायक खोटं असतं, हे लक्षात घ्या. तुम्ही पाहिलं असेल ना की कोणी दिवस रात्र मेहनत करतो, घाम गाळतो, मजूर, तरीही आयुष्यात रिकाम्या हातानेच राहतो. आणि कोणी सहज, शांत, गडबड न करता चालत राहतो आणि जीवन त्याच्या पायाशी सर्व काही ठेवतं. तर हे फक्त योगायोग नाही किंवा ही काही ईश्वर कृपा नाही आहे, तर हे एक आंतरिक विज्ञान आहे, सायन्स आहे. आणि त्या विज्ञानाचं पहिलं सूत्र म्हणजे मणिपूर चक्र. मणिपूर चक्र म्हणजे कोणती कल्पना नाहीये किंवा कोणता धार्मिक विश्वास नाही. हे तुमच्यात असलेलं जीवन ऊर्जेचं केंद्र आहे. आणि ते कुठे असतं तर तुमच्या नाभीजवळ असतं. पण त्याचा संबंध तुमच्या संपूर्ण अस्तित्वाशी आहे. अस्तित्वाशी म्हणजे प्रेझेंटशी. हे चक्र झोपलेलं असेल तर माणूस आतून दुर्बल असतो आणि हे चक्र जागृत झालं की माणूस न बोलताही शक्तिशाली होतो. लक्षात ठेवा, शक्ती म्हणजे काही हिंसा नाही. शक्ती म्हणजे आत्मविश्वास, आत्मसन्मान, आत्मस्थैर्य. ज्या दिवशी तुम्हाला स्वतःच्या अस्तित्वावर भरोसा असतो ना, त्या दिवशी पहिल्यांदा मणिपूर चक्र धडपडू लागतं, धडधडू लागतं म्हणजे. पण समाजाला हे मान्य नसतं. समाजाला तुम्ही शक्तिशाली नको असता, समाजाला तुम्ही आज्ञाधारक हवे असता. म्हणूनच लहानपणापासून तुम्हाला शिकवलं जातं की भीती ठेव, आई वडिलांची, समाजाची भीती, झुकून राहा, तुलना करा, दुसऱ्यांची नक्कल करा, फॉलो करा. आणि जसजसं तुम्ही हे शिकला ना तस तसं तुमचं मणिपूर चक्र आकुंचन म्हणजे बंद होत जातं. आणि प्रत्येक वेळेस जेव्हा तुम्ही निर्णय दुसऱ्यांवर सोपवले मला माहित नाही असं म्हणाले किंवा आतला आवाज दाबला ना, तर तुम्ही तुमची ऊर्जा कमवली. आणि मग तुम्ही म्हणता की आयुष्यात माझ्या धन नाहीये, स्थैर्य नाहीये, सुरक्षितता नाहीये. पण मी तुम्हाला सांगते, हे सर्व बाहेर नाही, हे आपल्या आतूनच वाहते आहे. सिंपल भाषेमध्ये आणखी एक सांगू, सांगू इच्छिते मी की मणिपूर चक्र म्हणजे अग्नी. अग्नी विझलेला असेल तर सोन्याच्या खाणीमध्ये बसलेला माणूसही भिकारीच राहतो. तुमच्या तथाकथित नैतिकतेला उपदेश किंवा खोटी नम्रता ह्या सर्वांनी म्हणजे तुम्हाला आतून असं पोकळ केलेलं आहे. तुम्हाला जे तथाकथित म्हणजे जे लोक तुम्हाला सांगतात की नैतिकता देतात किंवा उपदेश देतात किंवा नम्रता, जे काही असेल, हे सगळं तुम्हाला आतून पोकळ केल्याचं लक्षण आहेत. तुम्ही अहंकार आणि आत्मसन्मान यातला फरक नाही समजून घेतलेला आहे. अहंकार म्हणजे गर्व, पण आत्मसन्मान म्हणजे जीवनाचा कणा, ताठ मानेने जगणं. आणि मणिपूर चक्र हे आत्मसन्मानाचं केंद्र आहे. ज्या दिवशी तुम्ही स्वतःला स्वीकारता ना, त्या दिवशी हे चक्र उमलू लागतं. पण तुम्ही स्वीकारता कुठे? तुम्ही कायम दुसऱ्यांसारखं होण्याचा प्रयत्न करता आहात. त्याच्यासारखं झालो तर यशस्वी होईल. मला स्वतःला किती लोक, मॅडम तुम्ही reiki द्या ना, तुम्ही दिलं तर reiki खूप छान लागते, माझी मी तर आता शिकते आहे, माझी reiki तेवढी स्ट्रॉंग नसेल, पॉवरफुल नसेल, तर स्वतःचा आत्मसन्मानच नाही. आणि मी तुम्हाला हेच सांगू इच्छिते की ज्या दिवशी तुम्ही नक्कल कराल त्या दिवशीच अपयशाची, म्हणजे तुम्ही अपयशाकडे जाल. कारण मणिपूर चक्र मौलिकेमध्ये उत-, उतरतं, म्हणजे नक्कल करण्यामध्ये नाही तर स्वतःचं कल्याण करणं, स्वतःचा आत्मसन्मान जागृत करण्यामध्ये म्हणजे हे चक्र ओप-, ओपन होतं. म्हणजे मी आहे, माझं असणं पुरेसं आहे, मी आहे, माझं असणं पुरेसं आहे, हा भावच तुमच्या आत उतरला ना की तुम्ही जीवनाशी संघर्ष क-, म्हणजे तुम्ही जीवनाशी संघर्ष करत नाही, जीवनही तुमच्याशी संघर्ष करत नाही, जीवन सहकार्य करू लागतं तुम्हाला. आणि धन जेव्हा तेव्हा येत नाही जेव्हा तुम्ही त्याला पकडायला त्याच्या मागे धावता. धन केव्हा येतं? धन तेव्हाच येतं जेव्हा तुम्ही आतून इतके स्थिर होता की धनच तुम्हाला शोधत फिरतं. भीतीने ग्रासलेल्या माणसाच्या हातात पैसा टिकत नाही, थोडासा आला की खर्च होतो, आजार बनतो, अपघात होतो.
का? कारण भीती असलेल्या ठिकाणी ऊर्जा टिकतच नाही. आणि मणिपूर चक्राचा सगळ्यात मोठा शत्रू म्हणजे भीती, म्हणजे असुरक्षिततेची भावना, भविष्याची भीती, अपयशाची भीती. समाजाने तुम्हाला भीतीत जगायला शिकवलेलं आहे. पण लक्षात ठेवा, जो भविष्यकाळात जगतो ना तो वर्तमान वर्तमानाची शक्ती गमावतो. आणि मणिपूर चक्र म्हणजे वर्तमानात जगवायला शिकवतो. ही आग आहे, ही आत्ताची आग आहे, वर्तमानाची आत्ताची ऊर्जा आहे. म्हणून हे चक्र जागृत झालं की माणूस टाळाटाळ करत नाही, तो निर्णय घेतो आणि निर्णय घेणारा माणूसच समृद्ध होतो. संधी सर्वांनाच मिळतात, पण धैर्य काहींनाच असतं. संधी बाहेरून येतं, धैर्य आतून येतं. आणि धैर्याचं घर म्हणजे मणिपूर चक्र असतं. म्हणून धन शोधू नका, आतली आग शोधा. समृद्धी मागू नका, ऊर्जा जागृत करा. जितकं तुम्ही आतून केंद्रित व्हाल ना, तितकं जीवन तुमच्या भोवती आपोआप व्यवस्थित होत जाईल. हा चमत्कार नाहीये, हा नियम आहे. जसं गुरुत्वाकर्षण खाली खेचतं, तसं जागृत मणिपूर चक्र परिस्थितींना स्वतःकडे खेचतं. लक्षात ठेवा, धन ध्येय ध्येय नाहीये, धन परिणाम आहे. धनाला ध्येय केलं ना तर जीवन हातातून निसटून जाईल. आणि आतली शक्ती ध्येय केली ना तर धन आपोआप मागे लागून येईल. आणि हेच मणिपूर चक्राचं पहिलं रहस्य आहे. आता त्या कारणाबद्दल जे तुम्ही पाहायला टाळता, म्हणजे मणिपूर चक्र आपोआप बंद होत नाही, तर ते हळूहळू आणि योजना पद्धतीने म्हणजे योजनाबद्ध रीतीने ते बंद केलं जातं. आणि याची सुरुवात अगदी लहानपणापासूनच होतं. म्हणजे मूल जन्मलं तेव्हा पूर्ण शक्तीसह जन्मलं जातं. म्हणजे नाभीतून जीवनाग्नी असते, जळत असते, नाभीमध्ये जीवनाची अग्नी जळत असते. ते सरळ रडतं, सरळ हसतं, सरळ हट्ट करतं. म्हणजे तो हे नाही म्हणत की मी रडलो इतक्या लोकांसमोर तर आता कसं होईल, किंवा मी हसलो तर सगळे नकल मारतील किंवा काय. मी हट्ट करतो. अरे तो वेळ आली तर जमिनीवर लोळून हट्ट करतो. तो हे बघत नाही की मोठा मॉल आहे की मोठा प्रोग्राम आहे. पण समाजाला हा धोका वाटतो, हा सरळपणा धोका वाटतो. मग त्याला ते शिकवतात, जास्त मागू नकोस, जास्त होऊ नकोस, जास्त बोलू नकोस, आणि जस जसं जास्त असं करू नकोस हे सांगितलं तस तशी ही आग विझू लागा लागते.
आणि मग तुलना सुरू होते. आणि ही तुलना म्हणजे विष, की मी पुरेसा नाही. हा मंत्र मणिपूर चक्र झोप म्हणजे झोपवतो. हा मंत्र म्हणजे मी पुरेसा नाही आहे, कुठेतरी मी कमजोर आहे, हे जे आपण स्वतःला म्हणायला लागतो, हे म्हणजे तो चक्र बंद करतो. हे मंत्र, हे शब्द. आणि पुढे मग तुम्हाला भीती, अपराधबोध, लोक काय म्हणतील, हे सगळं शिकवलं जातं. आणि ह्या भीडमधून जगायला तुम्ही, आणि ज्या दिवशी म्हणजे ह्या भीडमध्ये जगायला लागता ना, त्याच दिवशी तुमचं मणिपूर चक्र पूर्ण तुमच्या हातून निसटतं. विश्वास ठेवा, शक्ती ही प्रत्येक व्यक्तीमध्ये असते, त्या गर्दीत नाही. म्हणून गर्दी मानसिकतेचा माणूस कधीही समृद्ध होत नाही. गर्दी मानसिकता म्हणजे काय, तर जो इतर सगळा समाज म्हणतो म्हणून मी करते, समाज काय म्हणेल त्या भीतीने मी करते, तर तो माणूस कधीच समृद्ध होत नाही. आणखी एक सूक्ष्म कारण म्हणजे अपयशाची भीती पण. अपयश म्हणजे हे प्रयोगशाळा आहे ना, प्रयोग करून पहा, सक्सेस होऊ शकेल ना. पण भीती माणसाला सुरक्षित वाटा निवडायला लावते, हे जरूर आहे की भीती असली तर आपण थोडंसं सुरक्षिततेकडे जायला लागतो. एकदम बरोबर आहे. मणिपूर चक्राला आग हवी असते तेवढ्या पुरतं, पण भीती म्हणजे काय होतं, जे खूप तुम्ही जास्त त्याला म्हणजे मोल दिलं तर म्हणजे ही भीती म्हणजे त्या आगीवर पाणी टाकणं होतं. आणि धन भीतीच्या घरामध्ये थांबत नाही, कधीच नाही. हा माझा पर्सनली अनुभव आहे की मी भीतीमुळे माझे सारे पैसा, प्रॉपर्टी, संपत्ती गमावली. ती माझ्याजवळ टिकणारच नव्हती, कारण भीतीने माझं सारं शरीर, माझं आयुष्य भरलं होतं की मी एकटी कशी करेन, मला पैसा सांभाळता येत नाही, जास्त पैसा म्हणजे लोभ आहे, मुलगी म्हणजे पैसा, लोभ नसावा मुलीला, चांगली बाई नसते ती. तर अशा पद्धतीने ही अर्धवट उघडलेली शक्ती सगळ्यात धोकादायक असते. म्हणून कधी धन येतं आणि अचानक सगळं काही चाललं जातं. माझ्याजवळ धन नव्हतं असं नाही, पण त्याची शिक्षणच नाही, तर अचानक सगळं धडधड धडधड सगळं निघून गेलं. हे स्वतःचे मी अनुभव तुमच्यासोबत शेअर करते, सांगते, समजण्याचा प्रयत्न करा. कोणाचा जीवनाचा अनुभव, आज माझा जीवनाचा अनुभव वीस वर्षाचा अनुभव तुम्हाला एका पंधरा मिनिटात वीस मिनिटात समजून सांगण्याचा प्रयत्न करते. समजून घ्या, भाग्यवान आहात तुम्ही. आणि नक्कीच माझा हा चॅनल सबस्क्राईब करा. तुम्ही हे जे मी सांगते हे व्हिडिओज शेअर करा इतर लोकांपर्यंत. तुम्ही व्हॅल्यूज दिले ना, तुम्हाला आपोआप सगळं मिळतं. व्हॅल्यूज देण्याचा प्रयत्न काम करा, कंजूसी इथे करू नका.
आणखी एक कारण सांगते मणिपूर चक्र बंद होण्याचं, की इतरांवर अवलंबन असतो आपण, म्हणजे इतरांना दोष देणं, जसं सरकार आहे कोणी किंवा गुरु, गुरुच्या मागे लागतात लोक. मला पण गुरु म्हणतात, मी त्यांना हेच सांगायची प्रयत्न असतो की गुरु नाही, मी तुमच्यासारखीच आहे, मी पण एक ह्युमन बिंग आहे, मी शिकले, मी माझं आयुष्य दुरुस्त केलं, मी तुम्हाला सांगाय सांगाय सांगते माझा अनुभव. प्रज्ञा, pragya karuna म्हणजे हेच आहे. प्रज्ञा म्हणजे ट्रू नॉलेज, ज्याच्यातून तुम्ही तुमचं आयुष्य बदलवता ते ज्ञान घेऊन, आणि मग ते ज्ञान तुम्ही इतरांना सांगता आपल्या अनुभवांद्वारे. तर गुरु मी आहे, गुरु तुम्ही आहात, सगळे आहात. पण काही लोकांचं इतरांवर म्हणजे इतरांना दोष देतात किंवा इतरांच्या मागे लागतात. कोणी तरी गुरु पकडतात आणि गुरुचं आशीर्वाद, गुरुचा आशीर्वाद करतात, है ना. नशीब, नशिबाला दोष देतात काही लोक. तर ही जबाबदारी बाहेर दिली की शक्ती पण बाहेर चालली जाते, ती तुमच्यामध्ये येणार नाही. जसं तुम्ही इतरांवर अवलंबून राहणार तर तुमचं मणिपूर चक्र पण इतर इतरांवर म्हणजे तो जबाबदारी स्वीकारत नाही. पण जर जसं तुम्ही म्हटलं की मी जबाबदार आहे, मी रिस्पॉन्सिबल आहे, हे म्हटल्याबरोबर तुम्ही तुमचे स्वतःचे मालक बनता. म्हणून लक्षात ठेवा, दोष देणारा कधीच समृद्ध होत नाही, कारण दोष देण्यामध्ये ऊर्जा वाया जाते. आणि सर्वात खोल कारण म्हणजे स्वतःपासून दुरावणं. तुम्ही तुमच्या शरीरापासून, तुमच्या श्वासापासून, तुमच्या नाभीपासून तुटलेले असता. तर मणिपूर चक्र हा विचाराने नाही तर अनुभवाने जागृत होतं. म्हणून उपाय बाहेर नाहीये तर आपल्या आतमध्येच आहे. तरी पण मी तुम्हाला काही सूत्र सांगणार की मणिपूर चक्र जागवायचं कसं. तर काही सूत्र मी तुम्हाला म्हणजे सांगू शकते. तर जसं पहिलं म्हणजे शरीरामध्ये उतरवणं. तर शरीराच्या द्वारे कसं, तर श्वास पूर्ण म्हणजे आतमध्ये घ्यायचा आहे, नाभीपर्यंत जाणू द्यायचं आहे, म्हणजे असा लंबा गहरा श्वास म्हणतो ना आपण, ते घ्यायचा. त्याच्याने म्हणजे आपल्या अगदी उष्णता जाणवते. तर ही आहे तुमची जीवाग्नी, अग्नी जागृत करणं. नंतर आहे भौतिकता, म्हणजे जबाबदारी स्वीकारणं, की मी माझ्या जीवनासाठी मीच जबाबदार आहे. वाक्य लिहून घ्या, हे सतत स्वतःला समजवा, जे काही झालं माझी जिम्मेदारी आहे, मी जबाबदार आहे. निर्णय घेणे, स्वतःचे छोटे छोटे निर्णय असतील तरी स्वतः घ्या. निर्णयहीनता जेव्हा तुम्ही दाखवली की मी निर्णय घेऊ शकत नाही किंवा मी करू की नाही करू, दुसरे ना साधं सिंपल रेकीचा क्लास करा म्हटलं तर माझ्या नवऱ्याला विचारते, माझ्या मुलांना विचारते, तुम्हाला काय वाटतं, तुमचं स्वतंत्र आयुष्य आहे, तुम्ही शिका, तुम्ही स्वतःला अपग्रेड करा. तर हे स्वतःचे छोटे छोटे निर्णय तरी स्वतःला घ्यायचं. स्वतः जेव्हा तुमची निर्णयहीनता म्हणता ना, ती तुमची शक्ती हिरवते. निर्णय जेव्हा तुम्ही घ्यायला घाबरता. नंतरचा पॉइंट असतो की भीतीशी मैत्री करा. जिथे तुम्हाला भीती वाटली की हे माझ्याच्याने जमेल का, होईल का, नाभीवर नाभीवर हात ठेवा इथे. ती तुमचं धैर्य बनवते की येस, मी करू शकते. शरीराचा सन्मान करा, म्हणजे नाचा, हसा, खेळा, काही कारण नसताना डान्स करा. राग आला स्वतःला तर समजून घ्या, तो दडपू नका, समजून घ्या, जागरूकतेने त्याला स्पष्टतेमध्ये कन्व्हर्ट करा. स्वतःच्या प्रश्नाला स्वतः उत्तर द्या, स्वतःला प्रश्न विचारा. नंतर हे स्वीकार, स्वीकार म्हणजे जे तुमच्या लाईफमध्ये आलेलं आहे ते स्वीकारायचं. ते ऊर्जा तुम्हाला वाहू देते, स्वीकाराची ऊर्जा. पण तुम्ही जिथे अस्वीकार केलं तिथे तुमचे ब्लॉकेजेस येतात, म्हणजे ऊर्जेला बांधू, म्हणजे ती सहज वाहत नाही ऊर्जा, आणि तिथे मग तुमच्याने कामं होत नाही. नंतर ध्यान करायचं आहे. ध्यान कसं करायचं तर खेळासारखं अगदी नाभीवर हात ठेवा, हलकीशी स्मित ठेवायची, तो चेहऱ्यावर स्माईल ठेवायची आणि हलकासा डोळे बंद करून स्वतःला बघायचंय आतमध्ये. नंतर स्वतःच्या असण्यावर भरोसा ठेवा. सगळ्यात मेन म्हणजे की तुम्ही ह्या जगात आले आहे, काही ना काहीतरी तुम्हाला कारणात आलेले आहात आणि हा हळूहळू तुमच्यामध्ये निर्माण होतो जसजसं तुम्ही हे वर्क वर्क करत जाल तर. तर स्वतःच्या असण्यावर भरोसा ठेवा आणि हा भरोसा हळूहळू तुम्ही वाढवत चला. खरंच सांगते, ह्या मार्गावर जर तुम्ही चालले ना तर एक दिवस तुमच्या लक्षात येईल की आता आपली चाल बदलली आहे, आपला आवाज स्थिर झालाय, आपल्या नजरेमध्ये भीती कमी आहे आणि तेव्हा धन स्थिर व्हायला लागतं तुमच्या लाईफमध्ये, कारण तुम्ही ते आता पकडत नाही तर आकर्षित करत आहात. तर मणिपूर चक्र हा चुंबक आहे. जागृत झालं तर परिस्थिती, लोक, संधी आपोआप जुळू लागतात. तेव्हा कळतं की धन कधीच ध्येय नव्हतं, ते फक्त संकेत होतं की आत काहीतरी जागृत झालंय. आणि हेच मणिपूर चक्राचं जागृत जागरण आहे आणि हेच धन आणि समृद्धीचं खरं द्वार आहे, आत उघडणारं. मणिपूर चक्र उघडा. आणि याचं खूप सुंदर पद्धतीने आपण आपल्या रेकीच्या मार्फत हे सगळे चक्र कसे उघड उघडू शकतो, त्यामध्ये खरंच रेकीचा क्लास करा आणि नुसता क्लास नाही तर पूर्ण ग्रँड मास्टर पर्यंत करा, कारण तुम्ही शिकले इतरांना शिकवा. कारण जे तुम्ही शिकले ते घेऊन जाऊ नका वरती. सर्वांना मरायचा एक दिवस, तर घेऊन मरू नका. तुम्ही शिकले इतरांना शिकवा. म्हणून मी नेहमी म्हणते reiki शिका, नुसतं reiki शिका नाही तर ग्रँड मास्टर बना. खूप खूप धन्यवाद. तुम्ही इतकं छान शांतीने तुम्ही ऐकून घेत आहात आणि पूर्ण बघतात. येस, तर तुमची नक्कीच प्रगती होणार आहे. पूर्ण सातही चक्रांचा नीट अभ्यास करा.